नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या मागे हे झाडे दिसतात ना, याला मला आज पाणी द्यायचं आहे. आणि हे दिसायला असे दिसतात, पण हे एकूण दीडशे झाडं आहेत. तर आज मला त्या झाडांना पाणी द्यायचं आहे.
पाणी द्यायचं माझं काम नाही, मिस्टरांचं काम आहे. ते प्रत्येक झाडाला कुठल्या पद्धतीनं पाणी देतात खूप त्यांना माहिती आहे, मला तर काहीच माहिती नाही. तर बघते आता, त्यांनी सांगितलं होतं की अशा अशा प्रकारे काही काही झाडाला पाणी द्यायचं. तर मी पहिले बघून घेते किती झाडं सुकलेली आहेत, माती सुकलेली आहे, त्या पद्धतीने पाणी देते.
आता बघा, थेट हे इथपासून सुरू होतात असे दिसत असेल तुम्हाला, तर थेट ते पत्र आहे ना तिथपर्यंत ते झाडं आहेत माझे. सुरुवात इथून करते मी, तर सुरुवात करते मग मी इथून झाडांना पाणी द्यायला. झाडाला पाणी द्यायचं आहे तर आम्ही काय केलं आहे, इथे गच्चीवर टेरेसवरच नळाची सोय केलेली आहे. हा नळ दिसतो आहे, हा नळामधून पाणी येतं आणि मग मी पूर्ण झाडांना पाणी देत असते. आता माझे मिस्टर काय करतात, एक छोटी बॉटल आहे त्याच्याने पाणी देतात, पण मला वाटतं एवढ्या सगळ्या झाडांना खूप वेळ लागेल त्या बॉटल बॉटलने पाणी द्यायला.
पाणी देताना मी नळीचा वगैरे उपयोग करणार नाही आहे, कारण की नळीमुळे काय होतं, पाणी जास्त वाया जातं. त्यामुळे मी आणली आहे बकेट.
बकेटमध्ये मी पाणी भरून घेते. मिस्टर तर खूप सिंपल पद्धतीने पाणी देतात, ह्या बॉटलने पाणी देतात, पण किती वेळ लागणार त्याच्यामुळे मी आणली आहे बकेट. आता ही बकेट घेते मी भरून आणि मग ह्या मग्याने मी सगळीकडे पाणी देते. आता बघा, मला खूप वेळ लागणार आहे. आता इथे भरली माझी ही बकेट. आता मी उचलून नेते झाडांजवळ. आता बकेट नेऊन ठेवली, मगा आणलाय, मगा मगा पण नेते, मगा तर लागणारच आहे. सुरुवात करते मी आता गुलाबाच्या झाडापासून. गुलाबाचे झाड पार सुकून गेले आहेत बरं का, माती पण पार सुकलेली आहे. अरे बापरे, मी दोन दिवस या झाडांकडे लक्षच दिलं नाही, पार सुकलेले आहेत झाडं. मला पटापटा पटापटा आता गुलाबाच्या झाडाला पाणी द्यावंच लागेल. आता हे जेमतेम पहिलं झाड आहे माझं, खूप साऱ्या झाडांना पाणी द्यायचं आहे. गुलाबाच्या झाडापासून मी सुरुवात केलेली आहे.
झाले माझे हे गुलाबाचे झाडांना पाणी देऊन आणि एवढी एक बकेट ह्या कुंड्यांना पाणी लागलेलं आहे. परत मी पाणी आणते आणि परत झाडांना सुरुवात करते पाणी द्यायला. हे वांग्याला पण झालेलं आहे देऊन, तिकडच्या पण वांग्याला झालं आहे, पुदिन्याला पण दिलेलं आहे. आणि हे आहे आपली शेपूची भाजी. शेपूची भाजी मी दोन तीन दिवसापासून त्याला खूप नाजूक हाताने पाणी दिलं बाबा. मोठ्या झाडांना तर नाही दिलं होतं, पण त्यांनी मिस्टरांनी खूप ताकीद दिली होती की छान मस्त पाणी द्यायचं याला, नाहीतर मग माझे झाडं मरून जातील. तर एकदम असं हाताने असं स्प्रिंकल केल्यासारखं मी ह्या शेपूच्या भाजीवर पाणी द्यायची. तर बघा छान आलेली आहे, इकडे पण छान आलेली आहे. आणि हे अद्रकचं आहे झाड, तर मग आता ह्या अद्रकच्या झाडाला पण पाणी देते. आणि याला पण आता मी काही असे स्प्रिंकल करणार नाही, मी असं मग्यानेच पाणी देते. आणि परत बघा ही मेथी पण आहे, मेथीला पण द्यायचं आहे. ही करडी आहे थोडीशी, ही मेथी आहे. आणि कोथिंबीर आहे बघा, कोथिंबीरला पण पाणी द्यायचं आहे. आणि ते पालक आहे, पालक पणला देणार. परत ती आहे हळद, हे आहे अद्रक, तिकडे पण हळद आहे बघा, ही बघा हळद, ही ही पण हळद आहे. काय करते, याला पाणी देऊन देते शेपूच्या भाजीला. आल्यानंतर म्हणायला नको असं पाणी दिलं तसं पाणी दिलं. हिला पण देते, छान आलेली आहे शेपू मस्त. खूप मोठी झाल्यावर खूप घनदाट येते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल, खूप छान आलेली आहे. मी तोडलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये. ही बघा असं पाणी टाकायचं. अद्रकला पण देते पाणी. भाज्या दिसतात ना त्या सर्वांना मी पाणी देते. हं. बघितली का ही मेथी येते. मेथीच्या बिया टाकल्या होत्या दोन तीन दिवसाआधी, मला वाटतं आठ दिवस झालं असेल. तर छान मेथी आली आहे. याला पण मला सांभाळून पाणी द्यावं लागलं. आता थोडी थोडी येत आहे, याच्यात पण थोडी थोडी येत आहे. आता इथे कोथिंबीरला पाणी देऊन झालं, पालकला देऊन झालं, अद्रकला देऊन झालं.
त्याच्यानंतर ही जी हळद आहे हिला देऊन झालं आहे आणि हे जे लाल फुलाचं आहे याला सुद्धा देऊन झालेलं आहे. हा परिसर पूर्ण देऊन झालेला आहे पाणी, पण आता मी प्रत्येकच शूटिंग केली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. हा पट्टा झालेला आहे, आता हा पट्टा बाकी आहे. इथे दिला आहे मी ह्या थर्माकोलमध्ये जी भेंडीचं झाड दिसतं ना त्याला दिलेलं आहे पाणी मी. आता हे थोडेसे फुलांचे झाडं राहिलेले आहेत तर त्याला पण पाणी देऊन देते. तर हिला पाणी नाही दिलं तर मग हे फुलं फुलणार नाही. हिला पण पाणी देणं खूप आवश्यक आहे, तर याला पण पाणी देऊन देते. आणि ही आहे चॉकलेटी कलरची आहे ही वाली, तर हिला पण पाणी देते. हिला पण खूप सुंदर शेवंतीचे फुलं येतात. हे बघा किती बहरली आहे, खूप सुंदर येणार याला फुलं, इतके फुलं येणार की पान पण दिसणार नाही.
मला तर अजिबात सवय नाही पाणी द्यायची. आली तर मी थोडंसं भाज्या वगैरे तोडत असते टेरेसवरून, तर मी खूप गेली थकून थकून गेली तर मग बसली आरामशीर मी खुर्चीत बसली बसली आणि परत कामाला लागली. आणि हे जास्वंदाच्या फुलांचं झाड आहे बघा, मी काल पाणी दिलं नव्हतं ह्या झाडाला, तरी पण फुलं एकदम टवटवीत आहे. म्हटलं चला दोन दोन मगे टाकून देऊया ह्या झाडांना. काल मी पाच ते सहा कुंड्यामधले झाडं काढून घेतलेले आहे ऑफिस टाईमचे फुलं. ते फुलं येत नव्हते आणि त्याचा कचराच खूप होत होता, त्याच्यामुळे तेवढं मी
आता बघा हे आहे गवाराच्या शेंगाचं झाड वेल आणि किती साऱ्या शेंगा आलेल्या आहे त्याला. हे बघा इकडून पण आलेले आहे. आता याला पण मी पाणी देते. आणखी एक झाड आहे, हे बघा याला पण पाणी देते. हे झाड आहे ना माझं बेबी टिअर्सचं आहे आणि हे पूर्ण असं पॅक झालेलं आहे. मी तसं वरून पाणी देणार आहे त्याला, पण आता आलीच आहे मी तुम्हाला दाखवते मी कुठल्या कंटेनरमध्ये लावले होतं. आणि इतकं सुंदर मी हँडमेड हे कंटेनर बनवलेलं होतं. पाण्याची बॉटल होती दोन अडीच लिटरची, तर ती मी सगळी हे करून याला असं वाटतं हे असं पूर्ण मला याची कटिंग करावं लागेल कारण की खूप वाढलेलं आहे. तरी मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी काय बनवलं होतं नेमकं त्या जारचं, तर थोडंसं हे मागे घेते झाड आणि दाखवते. हे बघा परिवहन महामंडळाची बस बनवली होती मी, बस त्याची पाण्याची बॉटल होती अशी मोठं कंटेनर असतं ना त्याचं, खूप मोठं पण नव्हतं पण एवढं भारी दिसतं ना ते बस समोरून पण छान. पण आता ते काय झालंय थोडंसं झाड आलेलं आहे ना त्याच्यामुळे थोडंसं ते त्याचं लुक येत नाहीये. मी आता पूर्ण जेव्हा कटिंग करेल तेव्हा हे पूर्ण बस तुम्हाला दाखवून दाखवेल. खूप मस्त दिसते ही. चला आता याला पण पाणी टाकते मी.
अशा प्रकारे मला बरोबर दीड तास लागला आहे ह्या संपूर्ण झाडांना पाणी द्यायला आणि मला हे काम दोन तीन दिवस आहे. तर मी इथेच आता व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडलाच असेल नक्कीच तर एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि खूप छान छान अशा कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.